Hello friends, welcome back to my channel. Friends, तर आज मी तुमच्यासाठी दोन नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. मुळ्याच्या भाजीची दोन रेसिपी आहेत. ही भाजी 50% लोकांना नाही आवडत, कारण थोडंफार उग्रस किंवा तिखट लागते. पण फ्रेंड्स, तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. ज्यांना आवडत नाही भाजी ते सुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे मी एकच जुडी आणलेली आहे. मी ते भाजी घेताना जेव्हा मला फक्त पाल्याची भाजी करायची असते तेव्हा मी अगदीच बारीक मुळे असतात आणि जो पाला जास्त असतो अशी भाजी आणते. नंतर मला आज मुळ्याचीसुद्धा भाजी करायची होती, त्यासाठी इथे पाला कमी आहे आणि मुळा जो आहे तो जास्त प्रमाणात आहे, अशी भाजी मी घेऊन आलेले आहे मार्केटमधून. तर फ्रेंड्स, आपल्याला पाला आणि मुळे जे आहेत ते वेगळे करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला क्लीन करायचे आहेत, सोलून घ्यायचे आहेत. सोलून झाल्याच्या नंतर आपल्याला राऊंड शेपमध्ये कट करायचे आहेत. अगदी राऊंड शेपमध्येच कट केले पाहिजे असं नाही आहे. तुम्ही मध्ये कट करून दोन तुकडेसुद्धा करू शकता, पण मी इथे राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेले आहे. अगदीच पातळ आणि एकदम जाड असे करायचे नाही आहे, मीडियम साईजमध्ये तुम्हाला इथे कट करून घ्यायचे आहेत, कारण एकदम पातळ कापले की ते एकदम गळून पडल्यासारखे लागतात. म्हणजे एकदम शिजले गेल्याच्या नंतर काही वेळा एकदम शिजून गळूनसुद्धा जातात. तर आपल्याला एकदम पातळसुद्धा कट करून घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मुळा जो आहे तो कट करून झालेला आहे. तर मी इथे पालासुद्धा यूज करणार आहे. त्यासाठी मी जे जाडे देठ होते ते काढून टाकलेले आहेत आणि जो पाला होता तो व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. तर मुळा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आता मी पहिलंसुद्धा साल काढायच्या आधीसुद्धा काही वेळा काही होतं मुळ्याला माती वगैरे लागलेली असते, तर मी पहिलंसुद्धा धुवून घेतलेलं होतं आणि आता पुन्हा धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता आपण फर्स्ट रेसिपीला सुरुवात करूया. कढई मी साफ स्वच्छ धुवून गरम करायला ठेवून दिलेली होती. कढई खूप गरम झालेली होती त्यामुळे आणि कदाचित पाण्याचा थेंब पडला, त्याच्यामुळे तेल जे होतं ते जास्त जोरात असं उडत होतं. मोबाईल खराब होऊ नये म्हणून मी लगेच मोबाईल बाजूला करून घेतला आणि इथे मी फोडणीसाठी जिरं टाकून घेतलेलं होतं. जिरं व्यवस्थित तडतडवून दिलेलं आहे आणि यानंतर मी मुळा टाकून मुळासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे.
आणि थोडंसं आपल्याला चिमूटभर इतकं हिंग टाकायचं आहे. हिंग वगैरे सर्व झाल्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मी इथे 2 टेबलस्पून इतकं यूज केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मुळा जो आहे तो सारखा सारखा हलवत राहायचा आहे. तर फ्रेंड्स, मुळा थोडाफार सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे हळद. त्यानंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी इथे धना जिरा पावडर टाकलेला आहे, लाल तिखट पावडर टाकलेली आहे, अगदी थोड्या प्रमाणातच टाकलेले आहे, जास्त टाकलेली नाही आहे. इथे तुम्ही थोडाफार चाट मसालासुद्धा यूज करू शकता. किचन किंग मसाला असेल तर तोसुद्धा टाकू शकता. आपण 30 to 40% आपण मुळा जो आहे तो आधीच तेलामध्ये फ्राय करून सॉफ्ट करून घेतलेला होता. यानंतर आपल्याला थोडंसं शिजवायला लागलं, झाकण ठेवून आपल्याला बाकी शिजवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला छानपैकी वरून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली फर्स्ट रेसिपी जी आहे ती रेडी आहे. अगदी लवकर झटपट अशी रेसिपी झालेली होती. तर फ्रेंड्स, ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, कोणत्याही ज्वारीच्या भाकरीवर, कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. तर आता आपण करणार आहोत सेकंड रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर हे सुद्धा मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला टाकून घ्यायचे आहे मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे मी. यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो यूज करायचा आहे. तर मीडियम साईजचा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला तेलामध्ये जे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि टोमॅटो जो आहे तो थोडाफार सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायचं आहे हिंग आणि मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर टोमॅटो जो आहे तो लवकर सॉफ्ट होतो. यानंतर आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी टाकलेला आहे धना जिरा पावडर, हळद टाकून घेतलेले आहे. त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर. आपल्याकडे बाकीचे सर्व जे मसाले असतील, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि जे ड्राय मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता इथे. आणि सर्व मसाले टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे भाजी.
तर फ्रेंड्स, इथे टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट झाल्याच्यानंतर आपल्याला अगदीच थोडंसं पाणी टाकून आपल्याला परतवून घ्यायचं आहे टोमॅटो. जास्त आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे भाजीमध्ये. तर 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे मुळा. मुळासुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये. तुम्ही पाहू शकता मुळा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पहिला आपल्याला थोडंफार 2 मिनटं परतवल्याच्या नंतर आपल्याला भाजी जी चिरलेली होती ती टाकून घ्यायची आहे. आणि भाजी जी आहे ते आपल्याला पूर्णपणे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता आपण झाकण ठेवून भाजी जी आहे ते पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पाणी यूज करायचं नाही आहे, कारण झाकण ठेवल्याच्या नंतर आपोआपच भाजीला पाणी सुटतं. पाहू शकता. तर वाफेवरतीच आपल्याला भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही गॅस बंद करायच्या आधी मुळा शिजलेला आहे की नाही हे चेक करून पहा. तर मला थोडं मुळा अजून थोडंसं शिजायचं बाकी होतं, तर मी पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली 5 मिनटं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही भाज्या रेडी आहेत. तर मी एकाच वेळेला दोन्ही भाज्या केल्या होत्या. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा या दोन्ही रेसिपी खूप टेस्टी आणि चवदार लागतात, भाकरीबरोबर तर अतिउत्तम लागतात. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया आपण अशा छान सुंदर व्हिडिओबरोबर. Bye bye friends. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.